Raigad जिल्ह्याच्या राजकारणातून अत्यंत खळबळजनक बातमी समोर येत आहे. पेण सुधागड तालुक्यात भारतीय जनता पक्षाला मोठा झटका बसला असून दिग्गज नेत्यांच्या कुटुंबातील सदस्यांना मतदारांनी नाकारले आहे. आमदार रविशेठ पाटील आणि खासदार धैर्यशील पाटील या दोन्ही बड्या नेत्यांच्या घरात पराभवाचा शिरकाव झाला आहे. पेण तालुक्यातील शिहू जिल्हा परिषद गटात सर्वात मोठी खळबळ उडाली आहे. येथे आमदार रविशेठ पाटील यांच्या सुनबाई शर्मिला पाटील यांचा पराभव झाला असून शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार पल्लवी प्रसाद भोईर यांनी या जागेवर आपले वर्चस्व सिद्ध करत विजय मिळवला आहे. दुसरीकडे सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा जिल्हा परिषद गटातही भाजपने आपली प्रतिष्ठा गमावली आहे. खासदार धैर्यशील पाटील यांच्या पत्नी निलिमा पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. या गटात शिवसेना शिंदे गटाच्या शर्मिला बोडके यांनी तब्बल दोन हजार नऊशे एकतीस मतांच्या मोठ्या फरकाने विजय मिळवत खासदार पाटील यांना त्यांच्याच क्षेत्रात रोखले आहे. एकाच वेळी आमदार आणि खासदारांच्या घरच्या उमेदवारांना पराभवाची धूर चाखावी लागल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. या निकालांमुळे पेण सुधागड भागात भाजपच्या वर्चस्वाला तडा गेला असून शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या उमेदवारांनी मारलेली ही मुसंडी आगामी निवडणुकांचे समीकरण बदलणारी ठरू शकते.